तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संकल्पक राजे शहाजीराजे यांच्या स्वप्नातून स्वराज्याची निर्मिती झाली. त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय ज्यांच्या नावाने छावा संघटना चालते असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, महात्मा ज्योतिराव फुले यांसह सर्वच थोर महापुरुषांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसह सर्वच थोर महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे राष्ट्रवादीचे नेते पाटील साहेब, आता शिवसेनेचे नेते गेले सरपंच महेश पाटील साहेब, तसेच या परिसरातले PI सन्माननीय आवटी साहेब, या शाळेचे प्राचार्य मुख्याध्यापक सन्माननीय गावित साहेब यांसह सर्वच व्यासपीठ आणि माझ्या नेतृत्वाखाली माझ्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे माझ्या छावा संघटनेचे सर्व माझे सहकारी व पदाधिकारी आणि उपस्थित आपण सर्व. खरं तर वेळ खूप झालाय, त्यामुळे फार काही बोलणार नाही, परंतु पाटील साहेब असेल, प्राध्यापक मुख्याध्यापक असतील गावित साहेब, महेश पाटील साहेब असेल, अशा प्रमुख वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मी इतकं सांगेन की समाजासाठी जे प्रामुख्याने काम करत असतील त्या लोकांचा खऱ्या अर्थाने सन्मान झाला पाहिजे. आणि तो सन्मान होत असताना विशेष म्हणजे समाजामध्ये जे सामाजिक असेल, जे राजकीय असेल, जे शैक्षणिक असेल, वैज्ञानिक असेल, कुठल्याही पद्धतीने जे नेतृत्व तयार होतं हे शाळेतून तयार होतं. आणि म्हणून शाळेमध्ये जे बालवयामध्ये आपले विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांना योग्य जर मार्गदर्शन मिळालं तर त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या पिढीला किंवा येणाऱ्या काळामध्ये सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, वैज्ञानिक क्षेत्र असेल, वेगवेगळे अनेक क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये योग्य ते नेतृत्व करणारे, योग्य प्रकारे काम करणारे येणारी पिढी या ठिकाणी भविष्यामध्ये घडणार आहे. आणि म्हणून तानाजी भाऊंनी मला विचारलं, म्हणजे तानाजी भाऊ आपण आज बालदिन आहे, या बालदिनाच्या निमित्ताने या बालकांवरती योग्य कौतुकाची थाप पडली पाहिजे आणि ती थाप पडावी म्हणून आपण त्यांचा सन्मान करूया. आणि खऱ्या अर्थाने गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेले विद्यार्थी असतील आणि ह्या विद्यार्थ्यांना घडवणारे आदर्श शिक्षक असतील, या सर्वांचा सन्मान खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे सर्व करत असताना संघटना वेगळ्या स्वरूपात देखील काम करत असते. ज्या ज्या वेळेस सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, राजकीय क्षेत्रातील लोक असतील, प्रशासनातील अधिकारी असतील, सर्वसामान्य माणसाचं काम करणार नाही त्यावेळेस त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम किंवा त्यांच्याकडून काम करवून घेण्याची तयारी संघटनेची असते आणि संघटना करवून घेत असते. हे सर्व करत असताना मला अभिमान वाटतो, अनेक मोठमोठे आंदोलन असतील, अनेक मोठी चळवळ संघटनेने उभी केली, पण प्रशासन असेल त्या प्रशासनाला सोबत घेऊन केली. खऱ्या अर्थाने म्हणून साहेब तुम्ही सुद्धा संघटनेसोबत आहात. इथून पुढे देखील तुम्हा सर्व राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक, सर्वांना मी विनंती करतो की माझे सहकारी आहेत, तानाजी शिंदे असेल, गणेश मोरे असेल, सर्व टीम आहे, यांना संघटनेच्या माध्यमातून चळवळीमध्ये काम करत असताना येणाऱ्या अडीअडचणी निश्चितपणे तुम्ही सर्वजण सहकार्य करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा, कारण हा रायगड जिल्हा आहे. छत्रपती शिवरायांचा आदर्श संपूर्ण जगाने घेतलेला आहे आणि म्हणून जगाने ज्या राजाचं नेतृत्व मान्य केलं, जगाने ज्या राजाची लोकशाही आज या देशामध्ये अस्तित्वात आहे, म्हणजे ज्या राजाचा आदर्श अगणित आहे, कितीही बोललं तरी कमी पडणार आहे, त्या राजाचा हा जिल्हा आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामधून जर खऱ्या अर्थाने आदर्श असं काम उभं राहिलं तर निश्चित आनंदाची गोष्ट राहील, कारण तो छावा हे नाव संभाजी महाराजांचं नाव आहे आणि म्हणून संभाजी महाराज छत्रपती शिवरायांचे पुत्र आहे. म्हणून जे स्वराज्य होतं पूर्वीचं, त्या स्वराज्यामध्ये एकाही महिलेवर बलात्कार झाला नाही. चुकून एका महिलेवरती अत्याचार झाला तर छत्रपती शिवरायांनी त्या राज्याच्या पटलाचा चौरंगा केला होता. आणि म्हणून हे आदर्श राज्य आपल्याला भविष्यामध्ये पुढे न्यायचं आहे, प्रत्येकाला पुढे घेऊन जायचं आहे. आणि नेण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने एक सामाजिक चळवळ आहे, त्या सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण खऱ्या अर्थाने प्रयत्न करत असतो. संस्थेला देखील मी काही फार अभिमानाने किंवा मोठेपणा म्हणून सांगत नाही, पण चंद्रकांत दादांचे माझे जवळचे संबंध आहे, त्यामुळे संस्थेलाही कधी आमच्याकडूनही कधी सहकार्य लागलं निश्चितपणाने सांगा. इकडे अनेक टीम आहे, तटकरे साहेब आहे, इथले आमदार आहे, यांच्याशी आमचे चांगले जवळचे संबंध आहे. म्हणून राजकीय लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांचीही कधी कधी काम करण्याची मानसिकता असते, परंतु त्यांना व्याप मोठा असल्यामुळे त्यांनाही कधी कधी पोहोचता येत नाही, परंतु त्यांच्यापर्यंत ती भूमिका, ती समस्या घेऊन जायची तयारी आपली असली पाहिजे, प्रशासनापर्यंत ती घेऊन जायची तयारी असली पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी ते करावं. गावित साहेब, तुम्ही आमच्या नाशिककडचेच आहे, त्यामुळे तुम्ही निश्चितपणाने कधी फोन करा, कधी सांगा, आपण निश्चितपणाने या संस्थेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये नेण्याचं काम करू, कारण संस्था इकडं ह्या परिसरामध्ये आहे, बरोबर की नाही? मुंबई परिसर असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आपण उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुद्धा संघटना खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मराठवाड्यात सुद्धा आम्ही निश्चितपणे नेण्याचा संस्था प्रयत्न करू खऱ्या अर्थाने. त्यामुळे जास्त काही बोलणार नाही, सर्वजण कंटाळलेले आहे, त्यामुळे मी इतकंच सांगतो की अशाच प्रकारे तुम्ही सर्वजण आमच्या तानाजी भाऊ सोबत राहशाल आणि तानाजी भाऊ निश्चितपणे या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे संस्थेचं काम, संघटनेचं काम करेल अशी आशा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांचं, विद्यार्थी वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल आणि व्यासपीठावरती सर्व अधिकारी वर्ग असेल, सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.